मागणी सातत्याने येते, ज्यावर राज्य सरकारनं तर विचार करायला पाहिजे.
लोकांवरती
तुम्ही उपस्थित केलेला एक मुद्दा आहे, मला वाटतं वेळ माझ्याकडे कमी आहे त्यामुळे मॅडम मला तुम्हाला थांबवावं लागतंय. घोरपडे सर, त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा अगदी बरोबर आहे की राजकीय पक्षांना, विरोधकांना यावर आंदोलन करायचं असतं तर त्यांना असं चोरून करण्याची काय गरज होती? हे आंदोलन झाल्यावर तर राजकीय पक्षांनी आंदोलनाची भूमिका घेतलीच की राज ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट केली, शिवसेनेने आपली भूमिका स्पष्ट केली, काँग्रेसनं आपली भूमिका स्पष्ट केली. मग असं असताना जर राजकीय पक्षांना हे आंदोलन करायचंच होतं तर त्यांनी खुलेपणानं केलं असतं. अशा प्रकारे आंदोलन लोकांनी केलं हे जेव्हा सांगता तेव्हा काय हेतू आहे असं तुम्हाला वाटतं?
ते हेतू नागरिकांचा स्पष्ट होता की अशी घटना बदलापूरमध्ये ही जी झाली.
नाही, यामध्ये राजकीय हेतू होता असं जेव्हा म्हटलं जातं त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं, का राजकीय हेतू होता असं वाटतं?
हे राजकीय हेतू हा नंतर आला मॅडम. कारण काय की ज्याला त्याला निवडणुका जवळ आले त्यांनी त्यांनी आपली पोळी भाजायचा या ठिकाणी विचार केला आणि मग जे काही विरोधी पक्ष नेते आहेत त्यांनी ते आंदोलन हातात घेतलं.
लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे. हे शब्द वापरताना आपल्याला लहान मुलींना झालेल्या अत्याचाराचं अत्यंत निष्क्रियपणे लपवण्यासाठी अशा पद्धतीने वापर होत होता, एक चुकीची गोष्ट आहे, अत्यंत निंदनीय गोष्ट आहे.
परंतु हे आंदोलन बदलापूरकरांचं होतं, हे आदर्श शाळेवरती होतं, त्या मुलीला न्याय देण्याकरता होतं आणि त्याबरोबर आम्ही सर्व पक्षीय त्या आंदोलनात तिथेशी होतो जेव्हा आदर्श शाळेवरती हे आंदोलन होत होतं तेव्हा.
या मुलींची थट्टा आहे, तिच्या पालकांची थट्टा आहे, बदलापूरचा जनप्रक्षोभ जो झाला त्याची थट्टा करतायत हे.
परंतु आदर्श शाळेवरनं हे आंदोलन जेव्हा रेल्वे प्लॅटफॉर्मवरती गेलं त्यावेळेस मात्र आमचे बदलापूरचे बरेचसे नागरिक त्यातून निघून गेले.
नाही नाही, हे बघा, ते आपण आता याच्यामध्ये नको जाऊयात, काय झालं याच्यामध्ये नको जाऊयात. असं म्हणणं की तिथे आणलेले पोस्टर्स लगेच कसे आले, तुम्ही राजकीय नेते आहात, तुम्हाला माहिती आहे तुमचा नेता जर येणार असेल तर किती मिनिटामध्ये पोस्टर्स तुम्ही छापून घेता?
मॅडम, हे पोस्टर्स आहेत ते उल्हासनगरच्या व्यक्तीने बदलापूरला ऑर्डर दिली होती की बदलापूरला हे पोस्टर छापायला दिले होते. जेव्हा आम्ही आमच्या एका कार्यक्रमासाठी बॅनर छापायला गेलो तेव्हा त्या प्रिंटरला विचारलं की हे पोस्टर कुठे छापायला आले, तो म्हणतो उल्हासनगरच्या माणसाने मला ऑर्डर दिली की हे बॅनर तुम्ही इथे मला प्रिंट करून द्या. म्हणजे ह्या आंदोलनाची दिशा ही 2 दिवस 4 दिवस आधीच ठरली होती ना.
पण ते तर मान्यच करतायत ना की फिरतच होता मेसेज, दिशा तर ठरलीच होती, भेटायचं तर होतच, आंदोलन करणारच होते लोक. आज पोलिसांनी सांगितलंय की रक्षाबंधनाच्या दुसऱ्या दिवशी होणारच होतं.
हो, पण बॅनर तर तयार होते ना आधी. लाडकी बहिणीचे बॅनर आधीच तयार झाले होते मॅडम.
हा, मग त्याच्यामध्ये राग येण्यासारखं काय आहे? लोकांनी आपली चीड व्यक्त केली.
रागाचा विषय नाही म्हणत आम्ही की मुलीला न्याय मागण्याकरता आपण जमलेलो आहोत. त्यानंतर मग आपण लाडकी बहिणीचा विषय घेऊन आम्हाला लाडकी बहिणीचे पैसे नको, आम्हाला मुलीला न्याय पाहिजे. आम्ही सुद्धा त्याच मताचे आहोत, सर्वजण त्या मताचे आहोत. पण त्याची दिशा जे आंदोलक होते, ज्यांनी आंदोलन उभं केलं, हे त्या आंदोलनातून निघून गेले.
अच्छा, म्हणजे तुमचंही हेच, अच्छा तुमचं म्हणजे घोरपडे सर तुम्हालाही लोकांचं म्हणणं पटतंय की सुरक्षा आमची जास्त महत्वाची आहे.
अगदी बरोबर आहे, महत्वाचीच आहे.
बर,
जे काही आमच्या PSI Shitole madam यांनी इथे दिरंगाई केली ते सुद्धा आम्हाला वाटलं नाही चांगली की त्यांच्यावरती सुद्धा कारवाई लगेच केलेली आहे.
फक्त पोस्टरला विरोध आहे. बरं, म्हणजे भूमिकेला लोकांच्या विरोध नाहीये, तुमचा पोस्टरला फक्त विरोध आहे.
हो, येस, आमचा पोस्टरला विरोध आहे, परंतु बाहेरून आलेल्या लोकांनी जे आंदोलन न थांबवण्याचं, त्यांचं रेल्वे ट्रॅकवरती एकच म्हणणं होतं की फाशी द्या, फाशी द्या. जर काही बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेत अशी तरतूद असती की त्याला फाशी द्यायची तर निश्चित आपण तिथे केलं असतं.
नाही, हे मी सुद्धा चर्चेमध्ये म्हटलेलं आहे, हे मी सुद्धा म्हटलेलं आहे की मागण्या लोकांनी केलेल्या काही सगळ्याच मान्य करता येतात असं नाही.
घे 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 घे
आपल्याला कायद्याच्या अधीन राहूनच गोष्टी कराव्या लागतात, त्यामुळे फाशी द्या वगैरे अशा मागण्या मान्य होत नाही.
दे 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 दे.
पण लोकांशी बोलणं हा त्यावरचा मार्ग होता. सरकारनं तो मार्ग अवलंबवला. सरकारचे मंत्री तिथे गेले, त्यांनी बोलले, अधिकारी बोलले, पोलीस अधिकारी बोलले, लोकांनी ऐकलं नाही.
काय?
हे सगळंच मान्य आहे. पण हे सगळं मान्य करत असताना याच्यात राजकीय हात होते, राजकीय हेतून हे सगळं प्रेरित होतं असं म्हणून लोकांच्या भावनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं याबद्दल ही चर्चा होती आणि म्हणून हे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते.
कोण? म्हणजे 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 नीट सांग आता थांब.
Ghorpade sir, Ghadi madam, doctor साहेब, तुम्ही सगळेजण या चर्चेमध्ये सहभागी झालात. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार.